फेब्रुवारी आणि मार्च 2025मध्ये होणाऱ्या दहावी बारावी परीक्षेच्या प्राथमिक तारखा शालांत परीक्षा मंडळानं जाहीर केल्यात. दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे, तर 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत बारावीची परीक्षा होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा या दोन्ही परीक्षा 10 दिवस अगोदर होतील.
दिवाळीची सुट्टी संपल्यानंतर शैक्षणिक वर्तुळाला फेब्रुवारी मार्चमध्ये होणाऱ्या दहावी बारावी परीक्षांचे वेध लागतात. तर विद्यार्थी पालकसुद्धा या दोन्ही परीक्षांचं वेळापत्रक कधी जाहीर होतं याकडे लक्ष ठेवून असतात. गेल्या काही वर्षांपासून शालांत परीक्षा मंडळाकडून या दोन्ही परीक्षांच्या प्राथमिक तारखा जाहीर केल्या जात आहेत. त्यावर पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांकडून हरकती, सूचना मागवल्या जातात. त्यानुसार पुढील वर्षी होणाऱ्या दहावी बारावी परीक्षांच्या संभाव्य तारखा मंडळानं जाहीर केल्या आहेत. बारावीची लेखी परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत होण्याची शक्यता आहे, तर प्रात्यक्षिक परीक्षा 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीत होण्याची शक्यता आहे. तर दहावीची लेखी परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत आणि 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी या कालावधीत प्रात्यक्षिक परीक्षा होतील. गेल्या वर्षीच्या तुलनेत या दोन्ही परीक्षा 10 दिवस अगोदर होण्याची शक्यता आहे. दरम्यान या तारखांबद्दल संपूर्ण राज्यातून 400 हरकती आणि सूचना मंडळाकडे दाखल झाल्यात. त्याचा अभ्यास करून यावर्षीच्या परीक्षेच्या वेळापत्रकांबद्दल अंतिम निर्णय होईल. यंदा Kolhapur विभागातून आज अखेर दहावी परीक्षेसाठी 1,30,844 तर बारावी परीक्षेसाठी 1,16,182 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत. अतिविलंब शुल्कासह या दोन्ही परीक्षेसाठी फॉर्म भरण्याची मुदत 30 नोव्हेंबरपर्यंत आहे.